लागला तुझ्या मागया जीवा गेले हा मनाचा बांध हार कुठला हा विसरून जगण्याची.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता सर्वात पहिले तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ एडिटिंग करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही तुमचे फोटो 9:16 या साईजमध्ये कट करायचे, नंतर त्यांचे बॅकग्राऊंड कट करावं लागेल आपल्याला, म्हणजे बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागेल. तर ते कशा प्रकारे करायचं आधी ते आपण ते करून घेऊ, नंतर आपण व्हिडिओ एडिटिंगकडे जाऊ. ठीक आहे. सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, तुमच्या गॅलरी ॲपमध्ये यायचे, एडिटमध्ये यायचे, इथून तुम्हाला फॉर्मिंग किंवा क्रॉप वेगवेगळे ऑप्शन असतात मित्रांनो, प्रत्येकाचे वेगवेगळे हँडसेट मोबाईल असतात म्हणून वेगवेगळे ऑप्शन दिसू शकतो. पण तुम्ही क्रॉपमध्ये यायचे इथं आणि इथून तुम्ही काय करायचं, 9:16 ही रेशो सिलेक्ट करायची, याच्यामध्ये तुम्ही तुमचा फोटो बरोबर बसवायचा आहे, टिक करून वरती सेव्ह करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे टोटल 10 ते 15 फोटो क्रॉप करून घ्यायचे, या 9:16 साईजमध्ये बराबर मध्यभागी बसून घ्यायचे. ठीक आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे क्रॉपिंगचं ऑप्शन नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अशा प्रकारे एक स्नॅपसीड नावाचं ॲप घ्यायचं. बघू शकता इथं वरती नाव आहे ॲपचं, तर स्नॅपसीड नावाचं ॲप घ्यायचे. इथं तुम्हाला प्लस आयकन दिसेल मोठं किंवा तुम्हाला इथं ओपन नाव दिसेल वरती, तर याच्यावरती क्लिक करून काय करायचं, इथून तुम्ही तुमचे फोटो सिलेक्ट करायचे, जे पण फोटो तुम्हाला क्रॉप करायचे तर तो फोटो सिम्पल अशा प्रकारे घ्यायचे, डनवरती क्लिक करायचे, नंतर इथं फोटो येऊन लागेल. मध्ये टूल्स मध्यभागी जे काही टूल्स ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून क्रॉपमध्ये यायचे आणि इथून तुम्ही 9:16 ही साईज बघू शकता शेवटी, तर ते घ्यायचे. आडवी दिसत असेल तर इथं बघू शकता रोटेटचं ऑप्शन आहे, तर इथं दाबलं तर आडवं होऊन जाईल, इथं दाबलं तर उभं होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही उभ्यामध्ये काय करायचे, नंतर फोटो काय करायचे अशा प्रकारे बसून घ्यायचे बराबर मध्यभागी, टिक करून वरती तुम्ही इथे बाजूला एक्सपोर्ट नाव आहे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करून सेव्ह करून घ्यायचे. एवढंच तुम्ही करायचे. तुम्ही काय करायचे, टोटल तुम्ही तुमचे 10 ते 15 फोटो क्रॉप करून घ्यायचे. कुठेही क्रॉप करा, गॅलरीमधून किंवा या ॲपमधून कुठेही करा, पण क्रॉप करून घ्यायचे, ठीक आहे. पहिली गोष्ट ही झाली. नंतर जी काही दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला फोटोचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागेल. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला फोटो रूममध्ये यायचे अशा प्रकारे आणि नेट चालू करून घ्यायचे, ठीक आहे तुम्ही. आणि नंतर हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सगळं तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही बीट्स खाली ऑप्शन आहे 3 नंबर, तर याच्यावरती क्लिक करायचे. जर न्यू ॲप घेतलेले असेल तर ओके ओके करून तुम्ही स्किप करून इथं अशा प्रकारे यायचे. आणि इथं बीट्समध्ये यायचे, न्यू स्टार्ट बीट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही टोटल तुमचे 5-6 जेवढे फोटो असतील आजच्या व्हिडिओसाठी लागणारे, म्हणजे क्रॉप केलेले, जे छान मध्यपैकी क्रॉप केलेले फोटो असतील तर तुम्ही ते 6-7 फोटो सिलेक्ट करा अशा प्रकारे. मी तुम्हाला फक्त डेमोसाठी करून दाखवतोय. आता इथून अशा प्रकारे सिलेक्ट करा आणि ॲड इमेजेस या बटनवरती क्लिक करा. नंतर अशा प्रकारे लोडिंग उद्या थोडंसं थांबा, ॲटोमॅटिक यांचं जे काही बॅकग्राऊंड आहे तर ते अशा प्रकारे रिमूव्ह व्हायला चालू होऊन जाईल, एक एक करून बघू शकता. आता इथून जसे की बघू शकता बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेले आहे, पण इथं बॅकग्राऊंड व्हाईट कलरचे मागं बघू शकता. तर ते नाही पाहिलं आपल्याला, आपल्याला ट्रान्सपरंट पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी तुम्ही काय काय करायचे, खाली इथं ट्रान्सपरंट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारे ॲटोमॅटिक यांचं बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट होऊन जाईल आणि नंतर खाली इथं एक्सपोर्ट बटन दिसेल तुम्हाला, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचे, ठीक आहे. एवढंच तुम्ही करायचे. नंतर तुमचे सगळे फोटो तुमच्या गॅलरीमध्ये बॅकग्राऊंड कट केलेले फोटो येऊ लागतील, ठीक आहे. म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आता त्यानंतर काय करायचे, आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करायचे. आपल्या साईटवरून तुम्ही काय करायचे, बीटमार्क अशा प्रकारे आणि इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, ठीक आहे. आणि जर प्रोजेक्ट इम्पोर्ट होत नसतील किंवा इतर काही अडचण येत असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला DM करायचे, मेसेज करायचे आणि लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे, तिथे मी तुम्हाला रिप्लाय करून सांगून देईल. आता आपल्याला व्हिडिओज एकदम स्टार्टिंगपासून आपल्याला एडिट करायचे, इथं बघू शकता. आधीपासून मी इथं काही ब्लॅक स्क्रीनचे हे लावून दिलेले, बॅकग्राऊंड वगैरे लावून दिलेले, लॅरिस वगैरे लावून दिलेले. जर लॅरिस जरी दिसत नसेल तर मी तुम्हाला जिप फाईलमध्ये लॅरिस PNG लावून दिलेले, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे इथून मीडियामधून. अशा प्रकारे सिम्पल इथं तुम्हाला लॅरिस PNG भेटून जातील, हे तुम्ही ॲड करून घ्यायचे. जर XMLमध्ये येत नसतील तर तुम्ही ॲड करून घ्यायचे किंवा तुम्ही फक्त लॅरिस PNG असेल तर त्याच्यावरती क्लिक करून कलर एल फीलमध्ये याचे PNGवरती क्लिक करून तुम्ही इथून ते PNG replace करून घ्यायचे. जी PNG असेल तर ती सिलेक्ट करायचे आणि वरती प्लस बटनवरती क्लिक करून तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचे, मटेरियल सगळं येऊन लागेल तुम्ही लिंक इम्पोर्ट केले तर. त्यानंतर काय करायचं, एकदम स्टार्टिंगला यायचे. आता इथं काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले बघू शकता. तर सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, खालचा जो काही बॅकग्राऊंड इमेज आहे तर ब्लॅक स्क्रीनच्या, तर याच्यावरती क्लिक करून कलर ॲड फीलमध्ये यायचे, या कोणत्याही अंकांवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे. जसे की सिम्पल मी इथून हा फोटो घेतो किंवा हा घेतो, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जो फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो सिलेक्ट करायचा. जसे की तुम्ही समजा हाच घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे.
नंतर इथं तुम्हाला आता दोन दोन ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसतील, इथं दोन, इथं दोन अशा प्रकारे दिसतील. तर तुम्ही काय करायचे, यांच्यावरती तुम्हाला ते कट केलेले जे काही बॅकग्राऊंड कट केलेले फोटो आहे तर ते लावायचे. आता सिम्पली समजा आता पहिला ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती मी क्लिक केलं, नंतर कलर अँड फिलमध्ये यायचे, या अंकांवरती क्लिक करायचे. जो तुम्ही फोटो क्रॉप केले असेल किंवा कट केलेला असेल तर तो फोटो अशा प्रकारे तुम्ही कोणताही फोटो सिलेक्ट करा. समजा तुम्ही हा घेतला किंवा हा घेतला तर फोटो सिलेक्ट करायचे, वरती इथं प्लस बटनवरती क्लिक करून फोटो ॲड होऊन जाईल अशा प्रकारे. नंतर सेम पद्धतीने जो काही खालचा ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर याच्यावरती हा सेम फोटो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. सेम आता जो घेतलेला आहे तर तोच फोटो घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे इथं फोटो लागून जाईल. जर फोटो छोटे छोटे मोठे दिसत असतील तर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही जागा इकडे तिकडे करू शकता किंवा छोटे मोठे करू शकता 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. जसं की मी इथून आता थोडेसे ॲडजस्ट केलेले आणि बाकी जसं आहे तसं तुम्ही राहू द्यायचे. बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे मित्रांनो मी तर तुम्हाला जेवढी ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले तर यांच्यावरती जाऊन तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे आणि थोडेफार ॲडजस्ट करून बराबर इथं मध्यभागी लावून घ्यायचे. आणि समजा मित्रांनो तुमचे फोटो बराबर बसत नसतील तर डोकं कट झालेलं दिसत असेल किंवा हातपाय कट झालेले दिसत असतील फोटोंमध्ये, तर तुम्ही एक काम करायचे, सिंपल स्टार्टिंग यायचे. आता हा फोटो जिथंपर्यंत आहे, आता या बीटमार्कपर्यंत आहे, तर स्टार्टिंगला येऊन तुम्ही प्लस बटनवरती क्लिक करून मीडियामधून यायचे, तुम्ही तुमच्या कट केलेले फोटो सिलेक्ट करायचे. नंतर तो फोटो इथे येऊन लागेल तर या पहिल्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे. आणि नंतर काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही दोन फोटो घेऊन घ्यायचे तो तुमचं सेम. आणि नंतर फक्त काय करायचं, फक्त फोटोवरती क्लिक करायचे खालचे आपले, तर ते हाईड करून घ्यायचे वाटले तर अशा प्रकारे. आणि यांच्यावरचे इफेक्टमध्ये जायचे, इथे इफेक्ट्स कॉपी करून ते एक एक फोटोंना पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर तुमचे फोटो बरोबर बसून जातील, ठीक आहे. तर आता काय करायचं, तुम्ही फोटो रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट फोटो पण रिप्लेस करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस समजून सांगतो, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो आता इथं शेवटीपर्यंत जेवढी ब्लॅक स्क्रीनचे मी फोटो लावलेले होते तर यांच्यावरती मी फोटो रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर आता एवढं स्टार्टिंगचं काम आपले झालेले. आता पुढे आपल्याला इथं बीटमार्कप्रमाणे फोटो लावायचे. आता सिम्पल इथं तुम्ही काय करायचे आहे, 17.18 सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन तुम्ही मीडियामधून पण फोटो घेऊ शकता अशा प्रकारे मीडियामध्ये जाऊन, पण इथून फोटो लेट येत आहेत अशा प्रकारे एक बग चालू आहे मित्रांनो. समजा मी आता कोणत्याही फोटोवरती क्लिक केलं तर फोटो लवकर इथं दिसणार नाही, बराच वेळ लागून जातो. तर त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक देईन. तर तुम्ही काय करायचे, इथं खाली एक तुम्हाला इथं बॅकग्राऊंड मी फोटो लावून दिलेले बघू शकता, तुम्ही रिप्लेस केला असेल स्टार्टिंगला, तर तुम्ही या बॅकग्राऊंड फोटोवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती इथं चौकोन बॉक्स बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे इथं सेटिंग ओपन होईल. तर इथून कॉपी लेअर तुम्ही करायचे. कॉपी लेअर केले तर हा फोटो कॉपी होऊन जाईल. आता तुम्ही काय करायचे, इथून फक्त चौकोन बॉक्सवरती क्लिक करून आधी काय करायचे, आपल्या बीटमार्कवरती यायचे 17.18, ठीक आहे. चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे.
आता इथं लेअर पेस्ट होऊन जाईल, पण या फोटोवरती इफेक्ट आहेत आणि ब्लेंडिंग ऑपिसिटी आपण कमी केलेली म्हणून दिसत नाही. तर तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन हा फोटो इथून म्हणजे इथं जो काही इफेक्ट्स आहे तर इथं बाजूला कुठे या 3 लाईनवरती क्लिक करून डिलीट करायचे किंवा हाईड करून टाकायचे, ठीक आहे. नंतर या फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑपिसिटीमध्ये यायची आणि याची ऑपिसिटी तुम्ही फुल 100पर्यंत ही रेस वाढून घ्यायची, ठीक आहे. आता एकदम शेवटी यायचे, आता शेवटचे बीटमार्क आहे 26.6 सेकंदावरती, तर इथून पुढचा एक्स्ट्रा पार्ट तुम्ही डिलीट करायचे. आता परत तुम्ही काय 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 करायचं, पुढच्या बीटमार्कवरती येत चालायचे, फोटोवरती क्लिक करून मध्यभागी ही स्प्लिटचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करून मध्यभागी तुम्ही तुमचे फोटो इथून कट करून घ्यायचे. जसे की तुम्ही बघू शकता मध्यभागी मी इथून टोटल हे 4 फोटो कट करून घेतलेले. आता फक्त तुम्ही काय करायचे, फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. फक्त एवढं तुम्ही करायचे, त्यानंतर पटापट तुमचं काम होऊन जाईल, ठीक आहे. जरी बग चालू असेल तर तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. ट्रिक आहे तर सगळं मुमकिन आहे मित्रांनो, ठीक आहे. जरी तुम्हाला काही इश्यू येत असेल नक्की तुम्ही मला इंस्टाला DM करू शकता, ID तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला भेटून जाईल, ठीक आहे. आणि तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तुम्हाला अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये छान छान प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकायला मिळत राहतो, म्हणून मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या तुम्ही, ठीक आहे. आता जसे की बघू शकता इथून मित्रांनो सगळे फोटो मी इथून रिप्लेस करून घेतलेले. त्यानंतर काय करायचे, आता बॅक यायच्या आधी इफेक्ट्स प्रोजेक्टवरती क्लिक करून इथं एकच फोटो आहे तर या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 वरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे अशा प्रकारे आणि पुढे यायचे, ठीक आहे. आता पुढे यायचे, आता जे काही आपण हे 4 फोटो कट केलेले तर तुम्ही काय करायचं, सर्वात आधी कोणताही फोटोवरती क्लिक करून चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची एक फोटोची, या एका फोटोची कोणताही फोटोची करा, ठीक आहे. आपण कट केलेले फोटोंपैकी कोणताही फोटोची करा आणि कॉपी लेअर केल्यानंतर त्यानंतर फक्त फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 वरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत सगळ्या फोटोंना तुम्ही पेस्ट लेअर करून द्या. तर मी शेवटीपर्यंत आधी सगळ्या फोटोंना पेस्ट लेअर करून देतो. तर आता इथून मी आता सगळ्या फोटोंना पेस्ट लेअर करून ते घेतलेले बघू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला खाली एक PNG भेटेल बघू शकता हे वाले. तर या PNGच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायची आणि PNGला अशा प्रकारे पूर्णपणे या फोटोंच्या वरती घेऊन घ्यायची. त्यानंतर परत एकदम आपल्या व्हिडिओचं एकदम स्टार्टिंगला सुरुवातीला यायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे, फोटोवरती क्लिक करून फोटोला इथून एकदम शेवटी यायचे आणि या आयकॉनवरती क्लिक करून शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करायचे. आणि त्यानंतर आता काय करायचं, जो फोटो आपण इथं लावलेला वर ते बघू शकता पूर्ण शेवटीपर्यंत फोटोवरती क्लिक करायचे, त्या कलर अँड फिलमध्ये यायचे, या कोणत्याही अंकांवरती क्लिक करायचे, त्या अंक दिसतील. वरून आपल्या जीप फाईलचा फोल्डर तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. एवढं करायच्या नंतर इथून जो मी हा ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे 28 सेकंदाचा हा वाला, तर हा तुम्ही ओव्हरले व्हिडिओ इथून सिलेक्ट करायचे आणि वरती प्लस बटनवरती क्लिक करून हा व्हिडिओ इथून ॲड करायचे. आता हा व्हिडिओ इथं ॲड होऊन जाईल. नंतर ब्लेंडिंग ऑपिसिटीमध्ये यायची, लायटरवरती क्लिक करून स्क्रीनवरती टच करून द्यायचे. त्यानंतर बघू शकता हा व्हिडिओ पण इथं बरोबर लागून गेलेले. त्यानंतर आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे आणि तुम्हाला काही अडचण येत असेल नक्की तुम्ही इंस्टाला DM करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ठीक आहे. आणि सगळं तुम्हाला मटेरियल्स आपल्या साईटवरतीच भेटून जाईल, ठीक आहे. लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्यायचे. आता चला मित्रांनो, आता आपला व्हिडिओ तर बनवून गेलेला आहे. आता फक्त वरती शेअरवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा बाण दिसेल इथं, तर याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची. खालची क्वालिटी नावाचे रेस आहे तरीला पण तुम्ही फुल वाढून घ्यायचे. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.